तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या कालच्या भागात आपण पाहिले की सायली प्रतिमाला आई म्हणत असते आणि प्रतिमालासुद्धा सायलीबद्दल मुलीची भावना जागृत होते. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली व प्रतिमाला एकमेकांना इमोशनल होताना पाहून प्रिया बावचळते व तिला मनोमनी वाटतं की सायली आणि प्रतिमा एकत्र आल्या तर ती लगेच पुढे येऊन सायलीला बाजूला ढकलते व म्हणते की तुझं काय संबंध, माझी आई आहे ती. त्यावर प्रिया हे वागणे बघून सगळेच प्रियाकडे रागाने बघतात. अस्मिता मात्र खुश होते. त्यानंतर प्रिया प्रतिमाला म्हणते की आई, मी तुझी कधीपासून वाट बघत होते. ती आई म्हणून हाक मीच मारली होती व म्हणते की तुझ्या तोंडावरचे डाग पूर्णपणे निघून गेले व मिठी मारते. त्यानंतर अर्जुन म्हणतो की आत्या, तू कशीही दिसत असली तरीही माझ्या आणि सायलीच्या नजरेला छानच दिसते, पण तू खुश आहेस ना? त्यानंतर प्रतिमा सोफ्यावर बसते. मग कल्पना लग्नाच्या अगोदरच्या घडलेल्या गोष्टीवरून सांगते. त्यावर सगळेच इमोशनल होतात. त्यानंतर अश्विन म्हणतो की काय नुसत्या गप्पाच मारणार आहात का, का काही सेलिब्रेशनचा प्लॅन आहे? मग कल्पना म्हणते की गोडाचा चेहरा करते. मग रविराज काही खायला नको म्हणतात, कारण सुमनने घरी जेवण तयार केलेले असते. मग प्रतिमा आणि रविराज घरी जायला निघतात. प्रतिमा सायलीला निघ निघते असे बोलते, तोपर्यंत प्रिया लगेच प्रतिमाची काळजी असल्यासारखं बोलते. मग ते निघून जातात. नंतर सगळेच आपापल्या खोलीत निघून जातात. मग पूर्णाई देवी आईला हात जोडते व म्हणते, देवी आई, आजच्या प्रतिमेच्या पूर्वीसारखा चेहरा पाहिला आणि बरं वाटलं. तिची स्मृती परत येऊ दे अशी प्रार्थना करते व रडू लागते. तर कल्पना पूर्णाईला धीर देते व तिचे डोळे पुसते व समजूत घालते व म्हणते की पूर्णाई देवी, देवीने तुमची प्रार्थना ऐकली व प्रतिमाला सर्व दुःखातून बाहेर काढले व म्हणते की प्रतिमाला पाठीमागचे सगळे आठवण्याचे चान्सेस आहेत असे ते मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर म्हणालेत ना, त्यावर ती लवकर बरी होईल. पण पूर्णाई म्हणते प्रतिमा स्वतःच्या आठवणींची आंधळी कोशिंबीर खेळते हे मला नाही बघवत. पण कल्पना तिला धीर देते. इकडे सायली आणि अर्जुन खुश असतात. अर्जुन म्हणतो, सायली तू प्रतिमा त्या आल्यावर किती खुश दिसतेस आणि म्हणते म्हणतो की जगातील पहिली सून असशील की सासूला बघून खुश होतेस. त्यावर सायली म्हणते की त्या फक्त माझ्या आत्ते सासू नाहीत तर त्या माझी आई असल्यासारखं आहेत आणि त्या प्रेम पण माझ्यावर अगदी मी त्यांची मुलगी असल्यासारखं करतात. त्यावर अर्जुन हो यस म्हणतो. त्यावर सायली म्हणते, प्रतिमा आत्याला मला भेटून अगदी मन भरून आलं आणि त्यांचं चेहऱ्यावरचं डाग गेलेलं पाहून त्यांचा पुढचं आयुष्य सुधारेल असं वाटतंय.
व मित्रांनो, सायलीला प्रतिमा आता तिची आई असल्यासारखंच वाटते व ते दोघे आई व मुलाच्या नात्याबद्दल बोलतात. नंतर मग अर्जुन साक्षी आणि तिच्या आईच्या नात्याबद्दल डिस्कस करतात आणि सायली म्हणते की साक्षीने ते आईच्या आठवणीसाठी ते पेंडंट स्वतःजवळ ठेवाय ठेवायला हवं होतं. मी ते शोधत शोधलं पण ते कुठेच सापडलं नाही, त्यामुळे ते सगळं केलेलं वाया गेलं असं सायली म्हणते. मग अर्जुन it's okay म्हणून ती समजूत काढतो व स्तुती करतो. पण सायली म्हणते की साक्षीच्या घरी ते पेंडंट घावलं नसल्यामुळे ते शोध आपण बंद करायला पाहिजे का असं ती अर्जुनला विचारते. त्यावर अर्जुन नाही म्हणतो व म्हणतो की साक्षीचे व तिच्या आईचे बॉन्डिंग नक्कीच असणार आणि म्हणून तिच्याकडे तिच्या आईचा पेंडंट नक्कीच असणार, त्यामुळे आपल्याला परत महिपत आणि साक्षीच्या घरी जावं लागणार आणि तेही कोण घरी नसतं तेव्हा. नंतर संध्याकाळी घरी सगळेच निवांत हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. मग अर्जुन म्हणतो की सचिन इथे नाही आला ते बरं झालं, नाहीतर इथे त्यांचं काही खरं नाही असं म्हणून अस्मिताची चेष्टा करतो. तो इथे आल्यावर सचिनला दोन दोन बाळं सांभाळायला लागतील, एक म्हणजे स्वतःचं बाळ आणि दुसरं म्हणजे अस्मिताई. त्यावर सगळेच मन भरून हसतात. मग अस्मिता अर्जुनला म्हणते तू गप्प बस नाहीतर धपाटे देईन बोलते. मग सगळेच खळखळून हसतात. मग अश्विन पण अस्मिताची चेष्टा करतो व म्हणतो की सचिन रात्रभर बाळ सांभाळणार आणि अस्मिताई ढाराढूर झोपणार. सगळेच हसतात. मग अस्मिता म्हणते की माझे डोहाळे पुरवायचे सोडून माझी शॉपिंगबद्दल काय बोलत बसलाय. त्यावर प्रताप अर्जुन व अश्विनवर उगाच ओरडल्यासारखं करतो. मग अर्जुन सॉरी म्हणतो व कान पकडतो. मग अश्विन तिच्या डोहाळेबद्दल बोलतो. मग अस्मिताईला गुलकंद घातलेले विड्याचे पान खायचे डोहाळे लागलेले असते. हे ऐकून अर्जुन म्हणतो काय, मला वाटलं तुला काय करा काय करायचं डोहाळे लागले असेल, काम करायचं डोहाळे लागले असेल. तर अश्विन म्हणतो मला तर वाटलं तिला सगळ्यांशी नीट वागण्याचे डोहाळे लागले असतील म्हणून परत दोघेही अस्मिताला चिडवतात. मग काय, मग सगळेच हसतात. मग सायली अर्जुनचा फोन मागते. बहुतेक सायलीने अस्मितासाठी काहीतरी ऑनलाईन मागवले आहे असे वाटते. मग अस्मिता विमलला तिची बॅग आणायला सांगते. मग सगळेच विचारतात की काय पुढे काय आहे बॅगमध्ये, तर ती म्हणते एक गंमत आहे माझ्यासाठी व ती त्या बॅगेमधून तिच्यासाठी ड्रेसेस घेतलेले सर्वांना दाखवते व म्हणते की मी बाळासाठी पण दुपटी, डायपर, लंगोट असे बरेच काही ऑनलाईन शॉपिंग केले आहे, ते चार पाच दिवसात येईल. हे ऐकून पूर्णाई, कल्पना आणि सायली अवाक होतात. मग सायली अस्मिताला म्हणते की अस्मिताई अहो बाळ होण्याआधी त्यांचे कपडे घेणं अशुभ असेल.
त्यावर कल्पना व पूर्णाईसुद्धा हो म्हणतात. पण अस्मिता म्हणते, गप्प बस, मला अतिशहाणपणा शिकवू नकोस आणि माझ्या बाळासाठी काही घेतले तर तुझ्या पोटात का दुखतंय? मग पूर्णाई म्हणते की सायली बरोबर बोलते, अगं बाळाचे कपडे मागवण्याआधी आम्हाला विचारायचं तरी होतं. व ती तिला केलेली ऑर्डर कॅन्सल करायला सांगते. त्यावर प्रिया म्हणते की खरेदी केली म्हणून काय हरकत आहे. मग पूर्णाई सगळ्यांना त्याचे महत्त्व पटवून देते व अस्मिताला आधी आम्हाला सांगून मग काही करण्याचा सल्ला देते. नंतर अर्जुन पुन्हा अस्मिताच्या शॉपिंगवरून चेष्टा करतो. मग सगळेच खळखळून हसतात व इथेच या मालिकेचा आजचा भाग संपतो. तर आपण पुढील भागात पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन साक्षी व महिपतच्या घरी पुन्हा तो पेंडंट शोधण्यासाठी जाणार का? तोपर्यंत धन्यवाद.